आळे पिंपळवंडी गटामध्ये कुणाची हवा आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अं, काही कार्यकर्ते इथं आहेत. बंटी शेठ कोकणे यांना भाजपाकडून तिकीट मिळालेलं आहे आणि त्यांचे कार्यकर्ते माझ्याबरोबर जोडलेले आहेत. बंटी गिरीश कोकणे उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. कसं पाहता तुम्ही त्यांच्याकडे, कसं त्यांचं कामकाज राहील आणि काय एकंदर परिस्थिती राहील?
बंटी शेठ अं, हे खरंच अं, चांगला माणूस आहे खरं पाहिलं तर. आणि अं, त्यांचं नाव इथं जुन्नर तालुक्यामध्ये चांगलं नाव लौकिक आहे आणि बिझनेसच्या माध्यमातून, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते हरिभक्तपरायण महाराज आहेत आणि त्याचप्रमाणे ते रेडा समाधीचे अध्यक्ष का काही दिवस होते आणि अं, ते- त्यांचं नाव जुन्नर तालुक्यामध्ये नाव गुडविल चांगलं आहे त्यांचा. आणि आज आज जर पाहिलं, अं, पहिलं थोडंसं झालं, परंतु आज अं, चांगल्या पद्धतीनं त्यांचं सगळीकडे लोक बंटी बंटी म्हणून त्या त्यांनाच निवडून द्यायचं सगळेजण म्हणतात आणि अं, ते चांगलं काम करतील. आणि मी पण सर्वांना सांगेल, बंटी शेठ यांनी अं, एक चांगला माणूस, एक अं, भारतीय जनता पार्टीचं तिकीट त्यांना तर मिळालेच, ती ताकद आहेतच. अं, भाऊशेठ दादा हे सगळी मंडळी आहेत फार. आणि हे सगळं त्यांना जर सगळ्यांनी जर लावून धरलं तर बंटी शेठ शंभर टक्के निवडून येणार आणि बंटी शेठलाच सर्वांनी निवडून द्यावं, मी सर्वांना नम्र विनंती करतो.
अजून काही मंडळी आहे. कसं पाहता तुम्ही, हे उभे राहिलेत बंटी शेठ कोकणे, कसं कामकाज राहील आहे त्यांचं, कसं त्यांना लोकांचा पाठिंबा मिळतो?
नमस्कार. गिरीश सुरेश कोकणे उर्फ बंटी शेठ कोकणे हा जनसामान्यांतला चेहरा, सगळीकडे त्यांचं नावलौकिक एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. वारकरी संप्रदायात त्यांचा चांगला ठसा आहे. ज्ञानेश्वर देवस्थान रेड समाधी याच्यावर काम करताना आम्हाला आम्ही त्यांना जवळून पाहिलं. खूप तळमळ त्यांची कामाबद्दलची, विकास करण्याची दिसून येते आणि आलेली आहे इथून मागे पण. आता त्यांना भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवारी मिळाली, त्यामुळे त्यांना विकासाचा चेहरा म्हणून आपल्याला भविष्यात पाहता येईल. विकासपुरुष जसं अजितदादांनी नाव कमवलं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बंटी शेठचं पुढे नक्कीच वाटचाल होईल. त्यामुळं जनसामान्यांचा कल सध्या बंटी शेठकडून दिसून येतोय. वाढता प्रतिसाद पाहता बंटी शेठची उमेदवारी जवळजवळ पक्की झालेली आहे आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, नम्र विनंती करतो सर्व मतदार बंधू भगिनींना, एक चांगला पारदर्शक चेहरा तुम्ही निवडून द्यावा. त्यांना कमळासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा. बंटी शेठ म्हणजे आपला माणूस. एक वेळ तुम्ही त्यांना सुखात बोलू नका, दुःखात बोलवा. घरून यायला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ तुम्हाला तुमचा व्हायला जाईल. ते तुमच्या प्रत्येक दुःखात प्रत्येक वेळी उभे राहतील ही खात्री देतो. आणि बंटी शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हा, तेच मला सांगायचं आहे. आता सध्या ग्रामीण भागात पुणे जिल्ह्याच्या उत्तर पूर्व पट्ट्यामध्ये बी जे पीचा पक्ष हा जरी आपल्याला कमकुवत वाटत असलं तरी आशाताईंच्या माध्यमातून त्याला आता उभारी देण्याचं काम आपले बंटी शेठ निश्चितच करतील आणि हा भारतीय जनता पक्ष जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात त्याचा प्रसार प्रचार होईल. आणि भारता भारतीय जनता पार्टीच का तर बघा, आपल्या हा सगळ्यात मोठा आता राष्ट्रीय पक्ष म्हणून आपल्याला सग सगळीकडे दिसतोय. विकासाच्या माध्यमातून माध्यमातून निधी वगैरे सगळं जर आणायचं ठरलं तर आपल्याला या पक्षाला साथ दिली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपण म्हणतो शेतकऱ्यांसाठी भारतीय जनता पार्टीने काय केलंय, तर तुम्ही बघा आता सगळ्यात पहिलं म्हणजे भारतीय जनता पार्टी जेव्हा रुलिंगवर आली सगळ्यात मोठा होता शेतकऱ्यांचा म्हणजे विजेचा प्रश्न, आणि त्याच्यातून त्या माध्यमातून मोटर बिल भरमसाठ मोटर बिल यायची, लाख लाख दोन दोन लाख मोटर बिल. या सरकारने सरळ सरळ शेतकऱ्यांसाठी वीज माफी करून टाकली. नंतर पी एम किसान योजनेतून शेत गरीब शेतकऱ्यांना अनुदान येऊ लागलं दोन हजार रुपये. लाडक्या बहिणींची योजना बघा, आपण म्हणतो दीड हजार रुपयात काय होतं, अहो दीड हजार रुपये गरिबासाठी खूप असतात. ज्या बेसिक गरजा आहेत त्या महिलांच्या, आभार सॅनिटरी नॅपकिन सारख्या गरजा आहेत त्या सुद्धा पूर्ण होत नव्हत्या. सरकार करतंय. आणि आता येत्या काळामध्ये तुम्हाला वृद्धांसाठी पेन्शन योजना येणार आहे आणि अशा भर भरपूर काही एकशे पासष्ट योजना सध्या भारतभर महारा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहेत. लोकांपर्यंत त्या पोहोचल्या जात नाहीत. त्या पोच पोहोचण्यासाठी आपल्याला अशा नवीन कार्यकर्त्यांची, नवीन नेत्यांची गरज आहे, ती बंटी शेठ किंवा गिरीश कोकणे यांच्या माध्यमातून आपण ती पूर्ण करू शकतो. म्हणून मी लोकांना आवाहन करतो, भारतीय जनता पार्टी चे आपले आणि अधिकृत उमेदवार गिरीश शेठ कोकणे यांना भरघोस मतांनी निवडून द्या. आपला निका विकास हा नक्कीच आहे. एक स्वच्छ चारित्र्याचा नेता आपल्या आपल्यातून निवडून जावा हीच प्रामाणिक इच्छा आहे.
जे भारतीय जनता पार्टीने हे केलेले आहे, जनतेला सुविधा मिळवून दिलेल्या आहेत. जे आता मोफत रेशन मिळतं आहे लोकांना ते पण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच मिळते. त्याच्यानंतर सोलर पॉवर योजना, आयुष्यमान भारत योजना जे पाच लाखांपर्यंत निधी लोकांना मिळतं. त्याच्यानंतर कृषी संधारण योजना असेल, सोलर पॅनलवर पन्नास टक्के सबसिडी असेल, वीज वापी योजना असेल. त्याच्यानंतर आई महिलांसाठी आई मदत योजना जी आहे ती पण खूप चांगली आहे. त्याच्यानंतर मुद्रा लोन योजना ती तरुणांसाठी खूप फायदेशीर ठरते. अशा प्रकारे अनेक प्रकारच्या योजना भारत भारतीय जनता पार्टीने केलेल्या आहे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. सगळीकडे आता भारतीय जनता पार्टीची लाट आहे आणि मोदी लाट असल्यामुळं आपल्याला या लाटेचा फायदा होईल आणि सर्वसामान्य जनता अनेक प्रकारचे फायदा घेण्यापासून आता वंचित राहणार नाही. आणि म्हणून माझं जनतेला कळकळीचं आव्हान आहे, आपले गिरीश भाऊ कोकणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी सर्वांना विनंती.
प्रचार त्यांचा चांगला होतोय, कसं पाहता तुम्ही या सगळ्याकडे?
श्री क्षेत्र आळे या पावनभूमीमध्ये श्री बंटी शेठ कोकणे जिल्हा परिषद गटातून उभे राहिलेले आहेत. त्यांचा वाढता प्रस प्रतिसाद पाहता को कोकणे फर्निचरच्या माध्यमातून गोरगरीब जनतेपर्यंत त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. कोणाला समजा लग्न कार्यात कुठे अडीअडचणी, कोणाला हॉस्पिटल, कुठं काय कुठं काय, अजून अशा भरपूर त्यांनी नागरिकांना सुविधा दिलेली आहे. त्यांचे बंधू पण हरिशेठ असतील, छोटूबाई असतील, कोकणे आचार्य असतील, यांनी भरपूर साथ दिलेली आहे. आणि तळागाळापर्यंत ही कोकणे कंपनी तळागाळापर्यंत काम करणारी माणसं आहे आणि त्याच्यातून आपल्याला इतिहास घडवायचा आहे. आणि शंभर टक्के माझ्या अंदाजाने शंभर टक्के हा विश्वास सार्थ होणार, होणार म्हणजे होणारच, यात काही शंका नाही.
चेहरा समोर उभा राहतोय, कसं पाहता तुम्ही आता?
नवीन चेहऱ्याला आता संधी दिली पाहिजे, कारण भाजप हा राष्ट्रीयकृत पक्ष आहे पक्ष आहे त्याला ग्रामीण भागातही हे झालं पाहिजे.
नाही नाही. हम्म.
आणि माझं असं मत आहे की बंटी शेठ कोकणे हे एक वारकरी संप्रदायातले आहेत आणि चांगले सुशिक्षित आहे, सगळं आहे ते, त्यामुळं जनतेने त्यांना निवडून दिलं पाहिजे हे शंभर टक्के.
अं, जनतेने खरं तर निवडून दिले पाहिजे असं या ठिकाणी कार्यकर्त्याचं म्हणणं आपल्याला दिसून येत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, Alephata.